नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ. आशा प्रकाश पाटील, धुळे, आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. आज शुक्रवार, दिनांक 26 सप्टेंबर 2025. आजचा रंग आहे हिरवा. या हिरव्या रंगावर मी आठोळी सादर करीत आहे. धरतीची शोभा पिकांची संपन्नता, धरतीची शोभा पिकांची संपन्नता, महालक्ष्मी कृपेने सुखसंपत्ती येई, महालक्ष्मी कृपेने सुखसंपत्ती येई. मंगलमय तेजाने विश्व सारा उजळतो, मंगलमय तेजाने विश्व सारा उजळतो, आई अंबे आशिष मज देई. हिरवा रंग सांगतो अर्थ हा सृजनाचा, हिरवा रंग सांगतो अर्थ हा सृजनाचा, मातेच्या चरणी वाहते भोळा भक्तिभाव मनीचा, मातेच्या चरणी वाहते भोळा भाव मनीचा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.